आज निघालो धुक्यात हरवलेला गड पाहायला, पण सूर्यदेवाने दर्शन देऊन सांगितलं की आज ते शक्य नाही. धुकं तर सोडा, आज पाऊस सुद्धा नाही. नमस्कार, मी शीतल आणि आज आपण निघालो आहोत तिकोना गड पाहायला. पावसाळ्यामुळे निसर्ग हिरवी चादर ओढून बसला आहे. थोडं पुढे आल्यावर हा सुंदर घाट खिंड सारखा रस्ता आम्हाला दिसला. हा अरुंद डोंगरातील खिंड सारखी वाट जी छान पाझर फुटलेला आहे. या दगडाला तिथं फुलं वेली बहरल्या आहेत आणि आम्ही बहीण भाऊ ही ट्रिप एन्जॉय करत आहोत.
तर कसं वाटतंय रोहित? आणि भैया, तुला तर काय, तू तर पार्टनर असेल, तुला विचारण्यात काय अर्थ. या, हिने फुलं घेतली, हिला खूप आवड बाबा फुलांची. पण कशात ठेवले? पाण्यात. पाण्यात. हम्म, मस्त.
थंड हवा अंगाला खेळून पुढे जात आहे. तसंच आम्ही पण पुढे गेलो. बाहेर पडताच पवना नदीचा सुंदर व्ह्यू नजरेस पडला. तिच्या काठावरून लांब असा आम्हाला तिकोना गड दिसत होता. सुंदर असा निसर्गाचा आस्वाद घेत आम्ही तिकोना पेठ गावात पोहोचलो. तिकोना पेठ हे गाव तिकोनाच्या पायथ्याशी आहे. हे गावही जुने असून गडाच्या दैनंदिन व्यवहारासाठी महत्वाचं होतं.
तर आता आपण पायथ्याला आम्ही पोहोचलो आहोत आणि आता आम्ही आता वर जाणार आहोत. गड माझ्या मागे दिसतोय अजून इकडे, आणि तिथेच आपण आता वर जाणार आहोत.
गडाच्या पायथ्याला पोहोचून गाडी पार्क करून थोडा विश्राम केला आणि या मांजरासोबत खेळलो.
इकडे. वा वा वा, रोहित पहिल्यांदा कुठल्या तरी जनावरासोबत खेळताना दिसतंय. तसा नाही.
बसायचे का तुला? बसायचं इथे? कपडे खराब होतात माझे, त्याचं काय? चांगली कंपनी मिळाली आम्हाला इथे. तर आता तिकोन्याच्या पायथ्याला आहेत आणि इथून आता आम्ही गड चालण्यासाठी सुरुवात केलेली आहे. आणि हा कोण आहे? हा कोण नवीन पाहुणा यायला लागला आपल्या. तरी पावसाचं वातावरण होत आले. मगाशी तर भरपूर ऊन होतं, असं वाटलं आता काय पाऊस पडतो का नाही, पण इथं आल्यावर आता वाटते पाऊस पडेल. धुकं पण दिसायला लागले. धुके बघा.
हम्म आणि ही वाट. तर आता तिकोना गडाच्या पायथ्याला आहे आणि आता आपण एक दीड तासाचा ट्रेक आहे, दोन किलोमीटरचा, तो आता करत आपण वर जाणार आहोत.
चला.
नंतर सुरू झाला आमचा गड चढाईचा प्रवास. गड चढायला पायऱ्या चांगल्या अवस्थेत होत्या. तिकोना गड हा साडेतीन हजार फूट उंचीवर आहे आणि चढायला तुलनेत सोपा मानला जातो.
जायचं.
तुम्ही तोडायला लागलात?
तोडायचं कशाने?
काय पागल माणसं आहेत बाबा ही. आतापर्यंत म्हणत होते जंगली आहे.
इसवी सन सोळाशे सत्तावन्न मध्ये शिवाजी महाराजांनी हा गड आदिलशाहीकडून स्वराज्यात आणला. स्वराज्य स्थापनेच्या दृष्टीने मावळ हे गाभा होतं आणि त्यावर नजर ठेवणं महत्वाचं होतं. या गडाच्या सर्वोच्च टोकावरून मावळाचा संपूर्ण परिसर दिसतो. शिवकालात या ठिकाणावरून पवना खोऱ्यातील हालचालींवर लक्ष ठेवण्यात येत असे, म्हणून तिकोना गडाची सैनिकदृष्ट्या फार मोठी भूमिका होती. शिवाजी महाराजांनी मावळात असलेले गड साखळीत ठेवले होते. तिकोनागड, तुंग, लोहगड, विसापूर हे सर्व एकमेकांना सपोर्ट करणारे किल्ले होते. जर एखाद्या गडावर शत्रूने हल्ला केला तर दुसऱ्या गडावरून लगेच सैन्य पाठवता यायचं. तिकोना गडाचा आकार त्रिकोणी आहे आणि त्यामुळे त्याचं नाव तिकोना पडलं. मराठी त्रिकोण म्हणजे तीन कोपऱ्याचा आकार आणि याच्याच वरून तिकोना हे नाव पडलं. गडाचे मूळ ऐतिहासिक नाव वितंगगड होते. नकाशावर किंवा गडाच्या पायथ्यावरून पाहिलं असता हा गड तीन बाजूंनी उतार आणि एक टोकदार कोन असलेला दिसतो, म्हणून स्थानिक लोक त्याला तिकोना म्हणू लागले आणि तेच नाव प्रचलित झालं. इथं आम्हाला प्राचीन ऐतिहासिक दरवाजा दिसला, जो गडाच्या सामर्थ्याची साथ देत होता. हा दरवाजा मराठा कालखंडात बांधलेला आहे. तिकोना गड सोळाव्या शतकात निजामशाहीच्या ताब्यात होता आणि नंतर शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तावन्न मध्ये याला स्वराज्यात समाविष्ट केला.
होय, राहणार.
जाताना ती बॉटल मध्ये नाही, मग थोडं पाणी ठेव.
ना ना, किती भारी आहे. ते नाही का पेन्सिलचं असतं बघ.
इथं अजून असतील ना?
अजून कुठ किती राहिलंय?
अजून खूप आहे.
चल, तिथं हनुमान मारुतीचा फोटो, आपलं मूर्ती आहे.
हा.
गडावरून दिसणारा परिसर अप्रतिम, धुकं आणि हिरवळ यांनी वेढलेला होता.
पहिले तिकडे गाडी लावली होत्या पुढं.
<laughs>
दुसराच किल्ला दिसतोय.
अरे नाही नाही, आहे येत- या किल्ल्यावर पण आहे.
तुम्ही चला.
वरती आहे एक जुने मारुती मंदिर. येथे वारा मंत्र म्हणतो आणि त्या वास्तूतील प्रत्येक दगड इतिहासाची साक्ष देतो.
हो, काय पाहिजे तुला? हो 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 हो, सगळ्यांकडे येतात तिथले कुत्रे.
इथं गडाची काही अवशेष आहेत जी पडक्या अवस्थेत आहेत आणि इथं प्राचीन गुहेत असणारं रामाचं मंदिर आहे. समोरच पाण्याचं टाकं आहे. इथे वेगवेगळे उत्सव साजरे होतात. हे एक जुना चुन्याचा घाणा आहे, जो चुना तयार करून गडाची बांधणी केली जायची. या काळात किल्ल्याच्या बांधणीसाठी चुना, माती आणि खडी यांचं मिश्रण वापरलं जात असे. हा घाणा म्हणजे तिथे गडाची दुरुस्ती आणि संरक्षण यासाठी स्थानिक व्यवस्थापन होतं याचा पुरावा आहे. आता आपण बालेकिल्ल्याच्या जवळ येऊन पोहोचलो. बालेकिल्ला म्हणजे एक संरक्षक भाग. शत्रूला चकवण्यासाठी आणि लपून पहारा ठेवण्यासाठी या उंच ठिकाणी तैनात असायची. पुढे आलो बालेकिल्ल्याजवळ अत्यंत कठीण टप्पा, जवळपास पंच्याऐंशी डिग्री उतार असलेली पायऱ्यांची रांग.
एक फोटो घ्यायचा का? सई, आता तू पण इथंच बसून राहणार आहेस का? चल वर चल, या, चल वर जाऊ. वर जाऊ. ह्या अशा पायऱ्या चढत चढत, अरे बापरे, भयाले वर गेला.
हसू. पायऱ्या चढून वर येताच अचानक पावसाची सर आली. धुकं पसरलं आणि मनात न सांगता येणारा आनंद.
काय गवत खायला लागले काय? पोट खराब झाला असेल. हे बघ छोटूस.
आम्ही तिकोनाच्या एका टोकावर होतो आणि तिथं होती काही माकडं.
यार धुकं साठायला लागलं इथं तर.
ते बघ.
आमचा मित्र. का रे माकडांना पळवून लावलं तू? हा, माकडं पळून गेली का ग?
का ग, का रे नाही.
कधीपासून ही आमच्या सोबतच चालतीये. आता पाऊस यायला लागला हलका हलका आणि धुकं पण साठलेत. वातावरणाची इथं मज्जा यायला लागली ते. चल राणी चल.
वर गेल्यावर शेवटी आलो महादेव मंदिराजवळ, पण मंदिर धुक्यात हरवलं होतं, तरी श्रद्धेने आम्ही तिथं दर्शन घेतलं. त्या उंच बुरुजावर भगवा झेंडा फडकत होता. महाराजांच्या स्वराज्याचा भगवा झेंडा वाऱ्यात फडफडताना दिसला आणि त्या क्षणी नजरेसमोर उभं राहतं त्यांच्या पराक्रमाचं, त्यागाचं आणि शौर्याचं जिवंत चित्र.
फायनली आपण पोहोचलो. झेंडा येऊ दे फक्त. किती छान धुके साठलेत, काहीच दिसत नाहीये खाली. ओए बाबा,
डायरेक्ट खाली.
दिसतंय अख्खा गड. चोपती राहिलं तिकडे.
धर तुला.
धुके बघ ना कसले व्हायला लागले.
अरे काही दिसेना आता तर.
ए डॉगेश,
कुठे चालली आहे शीतल?
मी नाही जाते.
का नाही जाते? जा ना एकदा.
आता पडले पाण्यात म्हणजे आवडेल.
नाही पडत.
कशी गेलेत ना हळूहळू.
हम्म. पायऱ्या आहेत तिथं.
नको पाण्यात पाय हात घालायला.
न मग ये वर. गेलतीस कशाला?
यार खालचं काहीच दिसत नाही. ते मंदिर पण सगळीकडे नुसतं धुके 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 झाले यार. हे दिसलं दिसलं दिसलं.
अगं खाली वर जातो बरं, आता वर.
या, मला भीती वाटते.
कसं मोबाईल पकडलाय.
मला भीती वाटते बाबा. या प्लॉट करूया.
काय
दिसतंय क्लिअर.
गड त्रिकोणी आकाराचा असून टोकदार शिखरांमुळे आसपासचा संपूर्ण परिसर सहज पाहता येतो. याच्या शिखरावरून खाली पवना नदी, तुंग किल्ला, लोणावळा, कोराईगड आणि विसापूर असा मोठा भाग दिसतो.
शिवकाळात मावळ प्रदेश हे स्वराज्याचं संरक्षण आणि धनदांगड्यांचं केंद्र होतं. या गडावरून मावळातील हालचाली, सैन्य, व्यापारी वाटा, परकीय आक्रमण यांच्यावर लक्ष ठेवणं शक्य होतं. म्हणूनच तिकोना गड हा एक वॉच टॉवर किल्ला म्हणून ओळखला जात होता. जसजसं महादेवाच्या मंदिराकडे जात होतो, मंदिर धुक्यात हरवत जात होतं.
कळशीने पाणी आणायचं या टाक्यातून.
काय काय ते? हम्म. आणू का?
मी पण आणणार.
हे मंदिर शिवकालपूर्व कालात बांधले गेले असल्याचं मानलं जातं. मंदिराची रचना अतिशय साधी असून पुरातन काळातील दगडी शैलीत बांधलेलं आहे. मंदिराचं स्थान गडाच्या सर्वात उंच भागावर आहे, जे दिशा निरीक्षण व सैन्याचे मनोबल वाढवणे यासाठी योग्य होतं. महाराजाचं स्वराज्य हे धर्म आणि नीतिमूल्यांवर आधारित होतं. त्यामुळे गडावर महादेवाचं मंदिर असणं हे त्या काळातील स्वराज्य स्थापनेच्या दृष्टीने फारच महत्वाचं होतं.
ते इकडे मी तिकडून जाऊन आणते. ते कुठं ते बघ इकडून जाते. इकडून तिथं लय नितळ पाणी आहे. आणि हे गडूळ आहे.
मंदिराच्या खाली असलेली पाण्याची टाकी हे त्या काळाच्या जलव्यवस्थेचं उत्तम उदाहरण आहे. मंदिराच्या टाक्यातून पाणी आणलं आणि महादेवाचा अभिषेक केला. वातावरण पूर्णपणे आध्यात्मिक होतं. मंदिरात छानसा महाराजांचा फोटो होता आणि आमच्यासमोर संपूर्ण निसर्ग धुक्याच्या कुशीत हरवला होता.
वाटला ट्रेक करून.
भारी झालंय. अरे
मस्त वाटलं.
<laughs> आज बोल लवकर, आजचा ट्रेक कसा होता?
बुट घेतो तुझा तर.
भारी होतं एकदम, म्हणजे हा
आजचा मस्त होता, फक्त तिथं चढायचं, तिथं
ते पण काही इझीच होतं, दोन मिनिटात तर चढायला लागले.
उतरताना मजा आहे.
आता काय तेवढं नको बोलू, चांगलं बोल काहीतरी, लोकांनी आलं पाहिजे गडावर.
भारी.
<laughs> हं.
फक्त कचरा करू नका.
एकदम भारी आहे.
तू बोल.
काय नाही, मी आलेली याच्या आधी एकदा, आता पण छान वाटलं.
हं, छान वाटलं.
आता उलट जास्त हिरवं आहे, पावसाळा.
हम्म, ठीक आहे, दिसतच आहे ते.
हम्म. चला घाला चप्पल. मी चपलीने ट्रेक केलाय.
ती एक व्हिडिओ बघितला होता, कोणता किल्ला
ओके,
होऊन गेलं ते बरं झालं.
तर आमचा सुंदर असा ट्रेक संपला आहे आणि आम्ही खूप धुक्यात आणि थोड्या थोड्या पावसात एन्जॉय केलं. आता महादेवाचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही उतरणार उतरणार आहोत. तर काय बोलले रे मग अशी मी?
काय बोलले अनुभव.
आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, तर हा ट्रेक तुम्हाला कसा वाटला हा ट्रेक तुम्हाला कसा वाटला ते मला कॉमेंट्समध्ये सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब म्हणजे व्हिडिओला चॅनलला करा. हे लाईक
इथून घाला.
थांबा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
ट्रायपॉड नाही पाहिजे होता.
Bye bye.
Bye bye.
अरे तिकडे नका जाऊ.
हो बॉटल.
तिकोना गडावर सध्या चार पाण्याच्या टाक्या प्रसिद्ध आहेत, ज्या प्राचीन काळात पिण्याच्या पाण्यासाठी वापरल्या जात होत्या. या टाक्या दगडात कोरलेल्या आहेत आणि त्यांमधील पाणी आजही अनेक वेळा स्वच्छ व शीत दिसते. या टाक्यांचा उपयोग मराठा सैनिकांनी आणि त्या गडावर या टाक्या गडाच्या माथ्यावर आहेत. पावसाचे पाणी साठवण्यासाठी वापरल्या जात असत. गडाच्या संरक्षणासाठी या टाक्यांचा मोठा उपयोग होतो. तुम्ही जर इथे आलात तर या टाक्यांजवळ बसून शांती अनुभवू शकता. खरोखर एक ऐतिहासिक आणि निसर्ग संपन्न जागा आहे.
हा ट्रेकचा सगळ्यात हार्ड पॉइंट. थांब मला खाली येऊ दे, दिसला तर पाहिजे.
मागे.
मी चालू केलं.
ए, शीतल.
थांबूयात फक्त लाईनीनी.